अक्कलकोट इथं मोकाट फिरणाऱ्या श्वानांवर विषप्रयोग झाल्याची चर्चा नागरिकांमधून दिसून आली. यामुळे एकच खळबळ उडाली आहे.
सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोटमध्ये जवळपास शंभर मोकाट श्वानांवर विषप्रयोग केल्याची नागरिकांमध्ये चर्चा आहे. किमान दहा ते बारा श्वान विषप्रयोगामुळे मृत्युमुखी पडल्याची माहिती मिळत आहे. गेल्या तीन ते चार दिवसांपासून अक्कलकोट शहरात विविध भागात श्वानांचा तडफडून मृत्यू होत आहे. प्राणीमित्रांकडून या प्रकरणाची गंभीर दखल घेत चौकशीची मागणी केली आहे. गेल्या अनेक दिवसात नागरिकांना श्वान चावण्याचं प्रमाण वाढल्यानं हा विषप्रयोग होत असल्याची चर्चा आहे. या घटनेसंदर्भात अक्कलकोट पोलीस ठाण्यात तक्रारीची नोंद करण्यात आली आहे. या घटनेचा प्राणीमित्रांकडून तीव्र शब्दात निषेध करण्यात आला आहे. याविषयीची अधिक माहिती ॲडव्होकेट स्वप्नाली चालुक्य यांनी दिली.
अक्कलकोटसारख्या पुण्यनगरीमध्ये जिथे दत्तात्रेयाला मानलं जातं आणि त्यांच्या अवतीभोवती असलेल्या चार श्वानांना पूजलं जातं, अशा ठिकाणी ज्यावेळेस त्या कुत्र्यांना, शंभर कुत्र्यांना विष दिलं जातं आणि त्यांना मारून टाकलं जातं, त्यावेळेस माणुसकीला काळीमा फासणारी ही गोष्ट आहे. असं नका समजू की तुम्ही हे करून सहज पद्धतीने निघून जाताल, पण तुम्ही कायद्याच्या कचाट्यात नक्की अडकताल आणि आज नाही तर उद्या ते गुन्हेगार नक्की सापडतील ह्याची आम्हाला अपेक्षा आहे. पोलीसही आम्हाला सहकार्य करत आहेत ह्याची आम्ही अपेक्षा करू आणि जे कोणी प्राणीमित्र आहेत अक्कलकोटचे त्यांच्यासोबत आम्ही सोलापूरचेही सगळे प्राणीमित्र सोबत आहोत आणि नक्कीच ह्या जी ही जी घटना घडलेली आहे, माणुसकीला काळीमा फासणारी जी घटना घडलेली आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आम्ही सगळे ह्या घटनेच्या विरोधात उभे आहोत.